श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर हे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वामी भक्तांचे अगदी स्वामीमय आणि मंगलमय स्वागत करते. वास्तुशास्त्र, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, सौरशास्त्र, नोकरी, व्यवसाय, असाध्य आजार, लग्नकुंडलीतील दोष, पेंडुलम तज्ज्ञ, पितृदोष मार्गदर्शन आमचे तळे सर करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्याचे निवारण केले जाते. तर आता ह्या शुभमुहूर्तावरच करा वडाचे पूजन, तरच मिळतील व्रताचे फळ. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे ह्या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी संपेल. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाजून तीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरिता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली ते तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचेच होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचे वास्तव्य असते. महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ, म्हणजेच या विश्वाचेच मूळ महाराज आहेत. ह्या वडाची ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. गुढीपाडव्याच्या पाडव्याला आपण वडाची जी मूळ दरवाजावर द दरवाजावर बांध बांधत असतो, तसेच त्याच्या मुळीपासून केसांसाठी तेलही तयार केले जाते. वैशाख पौर्णिमेसाठी सोपे असे तुम्हाला तोडगे मी सांगणार आहे. तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर कायम राहतो. प्रगतीसाठी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते.
शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी वैशाख पौर्णिमेचा दिवस शनी दोषापासून मुक्ती मिळण्यासाठी शुभ मानला जातो. ह्या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व दुःखापासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूंची पूजा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची यथासंग पूजा करावी. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. धनप्राप्तीचे मार्ग. ह्या दिवशी पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी अकरा पिवळे शिंपले अर्पण करा. ह्यानंतर ते लाल कापडामध्ये बांधून तिजोरीत ठेवा. असे केल्यामुळे पैशाची संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. हे उपाय नक्की करून बघा. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.